हॅलो स्टुडंट्स, सो या व्हिडिओमध्ये आपण जे M B B S government college आहे त्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत, स्कोर आणि all India rank. Okay, so याच्यामध्ये हे जे दिलेलं आहे तुम्हाला दिसत आहे कॅटेगरी वाईज स्कोर आणि ऑल इंडिया रँक जो दोन हजार पंचवीसचा काय होऊ शकतो, काय कट ऑफ लागू शकतो ते बघणार आहोत. ठीक आहे, सर्वात आधी जर चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. ठीक आहे, सो आणि आता आपल्याकडे काउन्सिलिंग प्रोसेस ही सुरू झालेली आहे. आमची पेड काउन्सिलिंग ही अफोर्डेबल प्राईसमध्ये आणि रिफंडेबल देखील आहे. सो जर तुम्हाला काउन्सिलिंग करायची असेल तर इथे दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सॲप देखील तुम्ही करू शकता किंवा ऑफलाईन ऑफिसला देखील व्हिजिट करू शकता. ठीक आहे, सो बघा, सो याच्यामध्ये आपण कॅटेगरी वाईज प्रत्येक स्कोअर आणि ऑल इंडिया रँक बघणार आहोत गव्हर्मेंट एम बी बी एसचा महाराष्ट्राचा. ओके, सो सर्वात फर्स्ट आपण बघू शकतो इथे आहे ओपन कॅटेगरी. ओके, सो याचा स्कोअर आहे कट ऑफ स्कोअर, एक सेफ स्कोअर म्हणू आपण तर पाचशे ते पाचशे पाच हा असला पाहिजे ओपन कॅटेगरीसाठी आणि कट ऑफ हा आपला सत्तेचाळीस हजारावर तिथे लागू शकतो, लागण्याची शक्यता आहे यावर्षी. ठीक आहे, त्यानंतर आहे ओ बी सी कॅटेगरीसाठी स्कोअर बघा पाचशे ते पाचशे पाच आणि कट ऑफसुद्धा सेहेचाळीस हजारपर्यंत लागू शकतो. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीसाठी स्कोअर पाहिजे आपल्याला चारशे पंचावन्न ते चारशे साठ आणि ऑल इंडिया रँक सत्त्याण्णव हजार तिथे आपल्याला लागू शकतो यावर्षी. ठीक आहे, तर आहे एन टी बी कॅटेगरीसाठी स्कोअर जर बघितला तर चारशे पंचेचाळीस ते चारशे पन्नास आणि ऑल इंडिया रँक एक लाख तेरा हजारपर्यंत आपला तिथे जर असेल तर आपल्याला यावर्षी एम बी बी एस गव्हर्नमेंटची सीट ही मिळू शकते. ठीक आहे, त्यानंतर अजून आता नेक्स्ट बघितलं तर एन टी सी कॅटेगरीसाठी जो स्कोअर आहे चारशे ऐंशी ते चारशे पंच्याऐंशी आणि ऑल इंडिया रँक पासष्ट हजार तिथे लागू शकतो. त्यानंतर आहे एन टी डी कॅटेगरीसाठी स्कोअर चारशे पंच्याऐंशी ते चारशे नव्वद आणि ऑल इंडिया रँक साठ हजार. Then S C B C कॅटेगरीसाठी score चारशे ऐंशी ते चारशे पंच्याऐंशी आणि ऑल इंडिया रँक सदुसष्ट हजार तिथे आपल्याला लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, समजत आहे सर्वांना. सो त्यानंतर आहे ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी स्कोअर आपल्याला चारशे ऐंशी ते चारशे पंच्याऐंशी सेफ आहे, तर एकाहत्तर हजारपर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, आपण प्रेडिक्ट केलेला आहे. ओके, जसं की आपण बघू शकतो याच्यामध्ये काही फिक्स कट ऑफ इथे दिलेला नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर एस सी कॅटेगरीसाठी आपण जर बघितला तर स्कोअर चारशे दहा ते चारशे पन्नासवर लागू शकतो गव्हर्मेंटला आणि ऑल इंडिया रँक एकशे पंचावन्न असायला पाहिजे. ठीक आहे, then S T कॅटेगरीसाठी स्कोअर दोनशे पंच्याऐंशी ते दोनशे नव्वद आणि ऑल इंडिया रँक तीनशे तीन लाख पंचावन्न हजार तिथे असायला पाहिजे. ओके, सो हा जो आहे हा पूर्ण डाटा मी मागच्या वर्षीच्या डाट्यावरून एक अंदाज लावलेला आहे. सो आपण बघू शकतो, आता जेव्हा आपली काउन्सिलिंग प्रोसेस स्टार्ट होईल, रजिस्ट्रेशन स्टार्ट होईल, तेव्हा जेव्हा एस एम एल येईल तर त्यानुसार आपल्याला जे आहे सीट ही मिळणार आहे. ठीक आहे, त्यासाठीचे व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, ते तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि काउन्सिलिंगसाठी तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि ऑफिस आपलं संभाजीनगर, औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यात देखील आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता तिथे. ओके, काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारा आणि जर काउन्सिलिंग पाहिजे असेल, पेड काउन्सिलिंग, तर तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता या नंबरवर. ठीक आहे, thank you.